स्वराज्याच्या तोफखान्याची व्यवस्था कशी होती ते जाणून घेऊया. स्वराज्याच्या तोफखान्याच्या बंदोबस्तासाठी योग्य कामगार नेमलेले असत. त्यांच्या नावाचा किंवा दर्जाचा उल्लेख कोठेही आढळत नाही. निरनिराळ्या किल्ल्यांवर योग्य जागी तोफा लावून ठेवलेल्या असत. लष्कराबरोबर जाणाऱ्या तोफांसाठी मोठमोठे गाडे तयार करवले जात असत. त्याचप्रमाणे दारुगोळ्यासाठी छकडे तयार करवले जात असत. हे गाडे आणि छकडे ओढण्यासाठी लागणारे बैल पाळलेले असत. प्रसंगी अडचण पडू नये म्हणून प्रत्येक गाडीस बैलाच्या दुहेरी जोड्या लष्कराबरोबर चालवत असत. सुतार, लोहार, चांभार, रस्सीदार, गोलंदाज वगैरे कामगारांचा भरणा चांगला केलेला असे. काही तोफा फारच जड असत, त्यामुळे त्या ओढण्याकरता हत्तींची योजना केलेली असे. शिवाय निशाण नेण्याकरता, स्वारीकरता आणि किल्ल्याचे दरवाजे फोडण्याकरता हत्ती सैन्यात बाळगत असत. प्रत्येक तोफेला अमुक गारदी paydal असावे असा नियम होता. तोफखान्याकडील अधिकाऱ्यांनी त्यांना लागणारा दारुगोळा इत्यादी सामानाची तरतूद नेहमी दक्षतेने करावी. तोफा लावणे, काढणे यांसारखी कामे करण्यास फारच कसब लागत असे. त्यामुळे ह्या कामात कुशल व निष्णात असे लोक पाहून ठेवत असत. निरनिराळ्या किल्ल्यांवर ठेवलेल्या तोफांखेरीज लष्कराबरोबर चालण्यासाठी सुमारे दोनशे तोफा गाड्यावर घातलेल्या असत. ह्या फिरंगी, फ्रेंच, इंग्रज इत्यादी परदेशी व्यापाऱ्यांकडून विकत घेऊन किंवा तहाच्या निमित्ताने आलेल्या असून त्यांचा संग्रह करीत असत. तोफखान्यावरील गोलंदाजाला वार्षिक तीस पौंड म्हणजे तीनशे रुपये किंवा मासिक पंचवीस रुपये पगार मिळत होता. प्रत्यक्ष लढाईसाठी मात्र शिवरायांनी तोफखाना, हत्ती यांचा हुकमी वापर लढाईमध्ये कधीच केला नाही. शिवरायांनी तोफा ओतण्याचा आणि दारुगोळा बनवण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता असे पाश्चात्य लेखक सर आर्मी यांनी लिहिले आहे. पंतप्रधान मोरोपंत पिंगळेंच्या इच्छेनुसार शिवरायांनी रायगडावर पिलखाना उभारला होता. मोरोपंतांचे असे म्हणणे होते की हत्ती म्हणजे राज्याचे ऐश्वर्य व वैभवाचे प्रतीक आहेत, म्हणून हत्तींचा ताफा बाळगणे योग्य आहे. त्यासाठी त्यांनी पिलखान्यांची व्यवस्थाही केली होती. सभासद बखरीप्रमाणे शिवरायांच्या पदरी बाराशे साठ हत्ती व दीड ते दोन हजार उंट होते. पण शिवरायांनी प्रत्यक्षपणे हत्ती व उंटांचा वापर लढाईसाठी कधीच केला नाही. लढाईसाठी हत्तींचा वापर केल्यास विजय मिळणे शक्य नाही असे शिवरायांचे ठाम मत होते.
हत्ती व उंटांऐवजी शिवरायांनी घोडदळाची भरभराट केलेली होती. हत्तींचा व उंटांचा वापर केवळ युद्धसामग्री वाहून नेण्यासाठी करत असत. शिवरायांकडे जे हत्ती व उंट साठवलेले होते ते सर्व लढायात सापडलेले शत्रूंच्या सैन्याचे होते. शिवरायांनी आपल्याकडे असलेल्या हत्ती व उंटांचे भव्य प्रदर्शन कुतुबशहाच्या मैत्रीपूर्ण भागानगरात केले होते. स्वराज्याचे वैभव शत्रुपक्षाला कळून येण्यासाठीच त्यांनी तसे केले होते.